आणि डिलिव्हरीमध्ये, मासिक धर्मामध्ये आपली सगळी झीज झालेली असते आणि आपण आधीच खूप कमजोर झालेले असतो. आणि कमजोर झाल्यानंतर मग आता आपल्याला पुढं जे एकतर वय झालं, 45 ओलांडली की आधीच आपण शरीरानं पण आणि वयानं पण थोडीशी 45 ओलांडली की आपल्याला काळजी शरीराची घेणं गरजेचीच असते. कारण शरीरातले जे शरीराचे अवयव आहेत ते पण थोडे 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 आपल्याला साथ सोडायला लागतात, हाडं ठिसूळ होतात, गुडघे दुखायला लागतात. आणि जीवनात जर सुख असेल तर ती स्त्री थोडीशी म्हणजे नॉर्मली चांगली म्हणा, पण जर सुखदुःख असतील कोणाच्या जीवनामध्ये तर ते तर मग काही सांगूच नका, खूपच अवघड आहे. तरी पण सुखदुःख हे उंचावलीसारखे आहेत, आज येतील उद्या जातील, पण आपल्या शरीराला आपण काळजी घेणं गरजेचे आहे. त्यामुळं आपण काय करायचं माहिती आहे का, जास्तीत जास्त फळं पालेभाज्या या आहाराकडं पण लक्ष द्यायचं आहे.
नमस्कार, कसे आहात मग सगळेजणी?
मस्त मजेत आहात ना? मला तर बाई सर्दी झाली बघा, माझा चेहरा असा कसा सुजल्या फुगल्यासारखा झाला आहे, सर्दी झालेली आहे, अंग दुखत आहे. आणि ऋतू चेंज झाला की माणूस बिमार पडतंच, बरोबर आहे. असं एवढं ऊन तपत आहे आणि मला सर्दी झाली. पण मला सर्दी झाल्यामुळं मला एक व्हिडिओ बनवावासा वाटला. कारण का माहिती आहे का, की शरीरामध्ये असं हातपाय दुखत आहेत आणि शरीरामध्ये कमजोरी आल्यासारखं, अशक्तपणा आल्यासारखं वाटत आहे. म्हणजे वरून शरीरानं तंदुरुस्त, पण मधी शरीरामध्ये कमजोरी वाटत आहे. म्हणजे कसं आहे, माणसाच्या शरीरामध्ये जे सत्व असतात, जीवनसत्व असतात, ते आपण काय खाल्ल्यानं वाढतात आणि काय नाही खाल्ल्यानं वाढत नाहीत. तर तसंच आपण काय करतो माहिती आहे का, स्वतःकडे थोडंसं दुर्लक्षच करतो. हे घरकामं, हे कामं, स्वतः संसार, हे ते सगळं सगळीकडे बघता बघता आहे की नाही, महिला स्वतःकडे बघायला जरासं स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायला जरासं आपण टाळाटाळ करतो. जाऊ दे ना, हे खाल्लं तर काय होते, जाऊ दे ना, करूया, सगळ्याचं करायचं आहे, आपलं कुठं आलं असं. माझ्या महिला भगिनींनो, आपण काय करता माहिती आहे का, दुर्लक्ष करता आपल्या शरीराकडं. आणि दुर्लक्ष केलं की मग आपल्यालाच भोगावं लागतं ते. आणि तसंच झालेलं आहे बघा, काहीतरी कोणतं तरी विटॅमिन आपल्या शरीरामध्ये कमी पडल्यामुळं आपल्याला कमजोरी येते का हो? कमजोरी येत नाही, पाय दुखत नाहीत, हात दुखत नाहीत. आणि कसं आहे बघा, गाडी व्यवस्थित असेल तरच गाडी चालते. तसेच हातपाय सलामत आहेत तर आपण चालू शकतो, काम करू शकतो. आणि आपले हातपाय सलामत नसेल तर आपलं कशातच मन लागत नाही. आणि तसंच झालं आज माझं, कशातच मन लागेना, काम करू वाटेना. सारखी मी आता कसं आहे, विश्रांती घेतली, शरीराला म्हणलं विश्रांतीच देऊया आज. आणि उगं झोपून घेतलं, थोडं काम केलं, थोडं सकाळचं सगळं कामं आवरले आणि सरळ झोपून घेतलं. आणि 1-2 तास झोपल्यामुळं थोडंसं असं म्हणजे शरीर असं रिलॅक्स झालेलं आहे. पण मला व्हिडिओ बनविण्याचं कारण महिलांना खरंच आपण आपल्याकडं खरंच लक्ष देणं गरजेचं आहे हो. कारण काय, आपण खाल्लंच पाहिजे, आपण वेळेवर जेवलंच पाहिजे, आपण आपल्या शरीराला काय काय पाहिजे विटॅमिन, पालेभाज्या, आणि आपण कमजोर नाही झालं पाहिजे आणि आपल्या शरीराची काळजी घेतलीच पाहिजे. खरंच आपण काय करतो, सगळ्याची काळजी घेतो, पण स्वतःची काळजी घेताना थोडासा आपण आळस करतो. का करत असलो आळस? कारण आपल्याला काय वाटतंय, स्वतः जाऊ दे. अहो सगळ्याला जेवू घालत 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 अर्धी कोर जर आपल्याला कमी पडली ना तर आपण भागून घेतो, नको वाटते. पण तीच घरात जर अर्धी कोर कमी पडली तर आपण करून देतो. आणि असंच माझ्या महिला भगिनींनो, माझं बी तसंच झालं असेल की मी माझ्या स्वतःकडं थोडंसं लक्ष दिलं नाही, थोडं म्हणजे मी माझ्या दुःखामध्ये व्यस्त होते आणि दुःख झाल्यामुळं थोडंसं माझं माझ्या शरीराकडं जीवन जगण्याकडं थोडंसं दुर्लक्षच झालेलं आहे. पण काय म्हणतात ना तसं, किती बी दुर्लक्ष करून काही करून आपल्याला जगणं आहे, आपल्याला जगावंच लागणार आहे, आपल्याला पुढं आपली लाईफ पडलेली आहे. आणि मग असं तब्येत ठीक नसली की मग आपल्यालाच त्रास भोगावा लागतो. रात्रभर पाय दुखले, रात्रभर पाय दुखल्यामुळं त्रास कोणाला झाला? मलाच झाला. म्हणून मी ठरवलं की बाबा आपण आपली काळजी घेणं गरजेचे आहे. आपल्याला काय खावं लागेल, पालेभाज्या खावं लागेल, स्वतःची काळजी घ्यावं लागेल. गरमच जेवण तर गरमच करतो आपण, कोणीच थंड खात नाही, शिळं खात नाही, रात्रीचं खात नाही. पण थोडीशी आपण आपली महिलांना काळजी घेणं गरजेचे आहे. कारण आपण आधीच वाटते पण आपल्या शरीरामध्ये आपण कष्ट करून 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 आणि आपल्या महिलांचा सगळ्या गोष्टी खबाड कष्ट करण्यामध्ये आणि घरकामामध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपलं म्हणजे शरीराची खूप झीज झालेली असते महिलांनो. आणि डिलिव्हरीमध्ये, मासिक धर्मामध्ये आपली सगळी झीज झालेली असते आणि आपण आधीच खूप कमजोर झालेले असतो. आणि कमजोर झाल्यानंतर मग आता आपल्याला पुढं जे एकतर वय झालं, 45 ओलांडली की आधीच आपण शरीरानं पण आणि वयानं पण थोडीशी 45 ओलांडली की आपल्याला काळजी शरीराची घेणं गरजेचीच असते. कारण शरीरातले जे शरीराचे अवयव आहेत ते पण थोडे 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 आपल्याला साथ सोडायला लागतात, हाडं ठिसूळ होतात, गुडघे दुखायला लागतात आणि जीवनात जर सुख असेल तर ती स्त्री थोडीशी म्हणजे नॉर्मली चांगली म्हणा, पण जर सुखदुःख असतील कोणाच्या जीवनामध्ये तर ते तर मग काही सांगूच नका, खूपच अवघड आहे. तरी पण सुखदुःख हे उंचावलीसारखे आहेत, आज येतील उद्या जातील, पण आपल्या शरीरातला आपण काळजी घेणं गरजेचे आहे. त्यामुळं आपण काय करायचं माहिती आहे का, जास्तीत जास्त फळं पालेभाज्या या आहाराकडं पण लक्ष द्यायचं आहे. आणि जाऊ दे मी स्त्री आहे, सगळ्याचं मी करते आणि माझं जाऊ दे ना बघू बघू असं नका म्हणू, कारण मग आपणच कमजोर होणार आहोत आणि आपल्यालाच त्रास होणार आहे. सर्दी झाल्यामुळं माझा आवाज पण स्पष्ट येत नाही, आवाज पण असा म्हणजे बसलेला आहे आणि वेगळंच होत आहे. त्यामुळं काय करायचं माहीत आहे का माझ्या महिलांनो, तब्येतीची सर सलामत पगडी 50 आहे, आपलं सरस सलामत पाहिजे, पगडीला काय पगडी 50 येतील. तसंच आहे जीवन हे आपलं आहे, आपल्याला सावरावं लागणार आहे, आपल्यालाच काळजी घेणार लागणार आहे. तर माझ्या महिला भगिनींनो, तुम्ही काय करायचं आहे माहीत आहे का, स्वतःच्या शरीराकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. मी पण देईल, तुम्ही पण शरीराकडे लक्ष द्यायचं आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, कारण महत्त्वाचे विषय असतात महिलांच्या संदर्भात तर जास्तच महत्त्वाचे विषय असतात. आणि काय करता हो धांगड धिंगा हे माझं चॅनल नाही, माझं चॅनल आहे ते सगळं जीवनावर घडवणारं आणि जीवनाशी निगडीत आहे आणि महत्त्वाचं आहे, कामाचं आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. शेअर करा मैत्रिणींनो, माझ्या मैत्रिणींनो शेअर करून सबस्क्राईबर करा. नमस्कार.